उघडलाय आता हे काम आटपून घ्या जरा. इकडं जायचं तिकडं जायचं तेवढं सोडून द्या आता.
पुढे पुढं कोण चालले का?
येतात ना बाया गप्पा मारायला.
काय चालेल ताई
काय नाही, रानातली कामं चालल्यात.
रानाची काम?
हा.
अरे कवर काम करता रे तुम्ही.
मग आता काय?
जावाई राम राम, जावाई तर राम राम सुद्धा घाले ना. एवढा सासऱ्याचा इट आलाय राव तुम्हाला.
राम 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 बोला.
कवा आम्ही घरी गेल्यावर राम राम घालायचा होता काय तुम्हाला?
मला काय माहित काम चालू होतं काय लोक कोणी वाट चालू आहे
तात्या क-
खरंय राव तुमचं. आता आम्ही पोरगी देऊन तुम्हाला चुकच केल्यासारख्या झाल्या भाऊ.
काय ते न्यायच्या आधी विचार करायचा होता.
पण पहिले आम्हाला तुम्ही बरे वाटले, आता दारात आले तरी राम राम नाही साधा.
मग आता काम नाही ना ते पाहिलं नाही ना म्हणलं काय चाललं असेल कोणी वाट सोडून.
पुरीला पाठीचा का आषाढी आषाढी जायचं म्हणतो आम्ही पंढरपूरला.
नाही ना मग ते आम्हाला काय करूनच नका देऊ सरपंच, तुम्ही पोरी द्या आणि परत घेऊन जा.
अहो परपंच कायमचाच आहे, देवधर्म बघा
मग कायमचं आहे, मग पोरगी कायमचीच दिलेली ना एक.
दिली कायमची, पण मग आता काय असं देवाधर्माला पाठवा म्हणलं ते पाठवायचं नाही म्हणलं कसं काय राव तुमचं?
मग मग आम्हाला काम धाम करू द्या, तुम्ही जा आणि या पंढरपूर करू जा तुम्ही निघा.
का आलं गोडीने आहे का तुमचं?
लगेच निघा.
न्यायचे म्हणलं की निघा तुम्ही,
निघाता का नाही निघत
मग मारता काय मला?
मग बघायचे का?
बघा बाबा आता तुमच्या दारात आले मारायचं असं तर मारा.
जा जा नका गोडीत जा, नका शांत
काय रे बघ आता तुझा मालक यावा का नाही तुझ्या घरी कावा?
नाही तर मग कायमची जा घेऊन
कायम द्या.
राहून दे की मग दिंडीला
जा.
नाही नाही
जाऊ होय.
जा जा जा
राहून दे की दिंडीला जाऊ.
नाही नाही कायमची म्हणजे आम्ही कायमची न्यायला दिलेली का तुम्हाला?
तात्या होय. तात्या तात्या काय कधी येत नाही, आता चल म्हणले मग जाते की.
जा करा पंढरपूर जा.
हा म्हणजे पुन्हा रागू नका.
कायमची जा पंढरपूर करा आणि तुमची तुम्ही घेऊन जा तुमच्या इकडं.
नाही कायमची न्यायची म्हणलं असं तुम्ही तिथे बोलू नका, आम्हाला नको, आम्ही नेतच नाही.
मग आम्हाला कर मग करू द्या काम आम्हाला, जा तुमचं जा बघा होतं जा.
मी कशाला नेऊ मग? करा करा परपंचच करा तुम्ही, कायमचाच परपंच परपंच काय कळायचंच नाही यांना का.
बस करू द्या काम. बरे आले नाही.